नाद करते काय यावंच लागतंय.
चला, आजचं चॅलेंज आहे, मी तुम्हाला ब्रँड लोगोच दाखवणार. चार ऑप्शन असणार, त्यातला करेक्ट एक ओळखायचा. विकिपीडिया ब्रँडचा लोगो आहे विकिपीडिया, ज्याच्यावरती तुम्हाला ए माग शांत, कोणताही सांग लवकर. एक.
ए.
बरोबर. ह्याच्यातला ओळख कोणता आहे? लवकर. 3, 2.
पहिला.
रॉंग.
छोटी बच्ची हो क्या?
हा खूप मोठा ब्रँड आहे, ओळखता आलंच पाहिजे सगळ्यासनी. एकदम सोपा आहे.
बी.
रॉंग, चुकीचा आहे, चुकलास तू, चुकलास. चला, तुम्ही कमेंट करून सांगा. हुशार मुलगा, सांग लवकर कोणता आहे याच्यातलं. 5, 4, 3. नाही, चुकलास. चला, याच्यामध्ये सांग करेक्ट लोगो कोणता आहे?
बी.
बी नाही, चुकलास. चला, हा तर लोगो तुम्ही रोज बघत असाल, वेगवेगळे पार्सल मागवताय तुम्ही अमेझॉन वरून.
ए.
ए, एवढ्या कॉन्फिडन्स मध्ये बोलतोय. ए, चुकीचं आहे, जा माग चल. तर ही तर तो रोज वापरतोय आज पोरींच्या बरोबर चॅटिंग बेटिंग करायला, मित्रांच्या बरोबर चॅटिंग करण्यासाठी.
ए.
चुकलास. रोज वापरून सुद्धा तुला सांगता येईना झालंय. काय लाका जानो तुम्ही अडाणी एक नंबरचा. हा गुगल करेक्ट कोणता आहे ते सांगा. लगा रोज तुम्ही गुगलवर काय ना काहीतरी वेगवेगळं सर्च करताय कॉलेज निमित्त. सी नंबर नाही, चुकलास.
अरे काय बरोबर आहे का नाही?
बी नंबरचा बरोबर आहे. पुमा ब्रँडचा लोगो आहे, करेक्ट कोणता आहे सांग.
एक नंबर.
बरोबर. का गाडीचा ब्रँड आहे हा, सांग लवकर कोणता आहे?
बी.
बी नंबर बोललास तू, राईट. अजून एकदा पॅटेज, दोन दोन पॅटेज खायला मिळालं.
असा आंघोळ करून आलीस का नाही?
हा मास्टर कार्ड तुम्ही रोज एटीएम मधून पैसे वगैरे काढण्यासाठी वापरत असाल, त्याच्यावर कार्ड, एटीएम कार्डवर हा लोगो असतोयच. लवकर सांग. 5, 4, 3.
दुसरा. बी. अरे बी सांगितलंय की.
कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स आहेस का?
होय, बी सांगितलंय की.
100%, 101%.
अशा मध्ये की आणि काय जाऊ काय मागे?
बरोबर आहे, घे एक पॅकेज.
डेल.
हा डेलचा.
डेलचा ए.
हे नाही, ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये लय चुकीचं उत्तर तू दिलंस, लय चुकीचं उत्तर दिलंस तू. प्रत्येक मुलांची चॉईस असते हा मोबाईल त्यांच्याजवळ असावा, म्हणजे इच्छा असते.
ए.
हे चुकलास. ऍपलचा लोगो तुला माहिती नाही? हे एक खूप मोठी कंपनी आहे, पार्सल वगैरे डिलिव्हर करते. रडू नको. चला, आजचं चॅलेंज आहे, मी तुम्हाला ब्रँड लोगोज दाखवणार, चार ऑप्शन असणार, त्यातला करेक्ट एक ओळखायचा. चल, हा सांग, याच्यामध्ये राईट कोणता आहे?
ए.
चुकलास. बी.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा.
मी म्हणणार तुला बी.
तू म्हणून काय उपयोग? आता चल, कॉन्फिडन्स आहे नका. आता सांग, हा कोणता आहे? KFC खूप मोठा ब्रँड आहे हा. तुम्ही भरपूर यांचे फ्रँचायझीस वगैरे बघितलेला असेल, खाल्लेलं पण असेल.
KFC.
सांग लवकर. 3, 2.
ए.
बरोबर.
मिळाले कष्टाच.
मिळालं कष्टाच. सांग.
ए.
बरोबर. तुक्का लावलास नाही? खरं खरं सांग, तुक्का लावलास का नाही?
पेप्सी माहित नाही तुम्हाला.
शॉर्टचा कोणता आहे सांग. युट्यूब शॉर्टचा करेक्ट लोगो कोणता आहे? राईट. चला, हा कोको कोला ब्रँडचा लोगो आहे. करेक्ट लोगो मिरची, नाहीतर मिरची खायला लावणार आता तुला चुकलास तर. आणि खायचीच तू मिरची. हे सगळ्यांनी मिळून त्याला मिरची तोंडात घालायची काय?
बी.
राईट. खूप चांगला ब्रँड आहे हा. आपण सगळं ब्रँडच ऑप्शन घेतलेला आहे चॉईस करण्यासाठी. विचार करून उत्तर दे. 3, 2, 1. कुठे बोल की काहीतरी.
पहिला ए.
बरोबर. लास्टला ऑप्शन दिलंस, त्यामुळे तुला नाही घेता येणार. जा मागे.
ए, चुकीचं आहे ना.
लेट झालास तू.
ए ए ए, नाही नाही.
नाही, लेट झालास तू. लेट झाले. घ्या त्याचा पॅकेज खाली ठेवा दे त्याचं पॅकेज आण.
ए ए
ए चला, मी याच्यासाठी पुन्हा एकदा रिपीट क्वेश्चन घेत आहे मी. त्याने रिक्वेस्ट केली म्हणून, कारण हा म्हणला की मी पार्सल लय मागवतो, त्यासाठी घेतलाय हा ऑप्शन डबल. सांग लवकर. पार्सल किंग मुलगा म्हणतात याला. खूप पार्सल मागितो अमेझॉन वरून हा. 3, 2, चुकला.
ए.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
सी ऑप्शन बरोबर आहे. चुकला. सगळ्या चला, हा लास्ट क्वेश्चन आहे. लास्टचा क्वेश्चन आहे. बरोबर सांगितलंस तरी सगळी अक्कड प्लेट तुला मिळणार खायला.
ए.
तुटून पडा सगळ्यांनी.
ए.
विचार करून सांग आणखीन एकदा.
ए.
3, 2.
एच. एच.
बरोबर. ए, लाईक, शेअर.